गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो तुम्ही नेहमी नियमित वापरता किंवा त्यामध्ये तुमच्या नियमित वापरातले, नेहमीच्या वापरातले वाक्य आहेत. नेहमीच्या वापरातले वाक्य आपण यात पाहणार आहोत, ज्याला आपण असं म्हटलंय स्टॉक एक्स्प्रेशन्स, म्हणजे तुमच्याकडे असणारा संचय, वाक्यांचा संचय. ते वाक्य आपण वेगवेगळ्या कारणासाठी वापरतो. कशासाठी वापरतो आपण वाक्य? अभिवादनासाठी. अभिवादन म्हणजे काय हो? अभिवादन म्हणजे काय? तर आपण एखाद्याला भेटलो की त्याच्याशी जे बोलतो ते, त्याच्यानंतर विनंती करण्यासाठी जे बोलतो ते, त्यासाठी वापरतो. त्यानंतर सूचना देण्यासाठी जे वापरतो ते, ठीक आहे. असे वेगवेगळ्या प्रकारे आपण ती वाक्य वापरतो. त्याच्यानंतर एखाद्याला परवानगी मागवायची असेल तर, परवानगी मागायची असेल तर त्यासाठी आपण ही वाक्य वापरतो. चार पाच प्रकार आहेत. अभिवादन म्हणजे एखाद्याला भेटले, तुम्ही ज्याला पहिल्यांदा भेटले त्याला म्हणता हॅलो, हाय, कसा आहेस, बरा आहेस का? मग हे जे बोलता ना त्याला अभिवादन म्हणतात. मग आपण एखाद्याला सकाळी भेटलो तर काय म्हणतो आपण? काय म्हणतो? गुड मॉर्निंग म्हणजे काय? सुप्रभात. काय म्हणतो? ठीक आहे, सुप्रभात. ओके. त्यानंतर दुपार असेल तर गुड आफ्टरनून, बरोबर की नाही? दुपारचे सकाळी बाराच्या आत तुम्ही त्याला गुड मॉर्निंग म्हणता. बारा वाजल्यानंतर जर कोणी भेटला तर त्याला तुम्ही गुड आफ्टरनून म्हणता किंवा म्हणू शकता, बरोबर आहे. नून म्हणजे दुपार, गुड आफ्टरनून, हम्म, ठीक आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी भेटला तर गुड इव्हिनिंग, बरोबर आहे, शुभ संध्याकाळ. काय म्हणणार? शुभ संध्याकाळ, ठीक आहे. त्याच्यानंतर संध्याकाळ रात्री असेल तर शुभ रात्री, काय म्हणणार आपण त्याला? शुभ रात्री. अशा प्रकारची अभिवादने आपण वापरतो. याला शब्द आहे अभिवादन. काय म्हणतात याला? अभिवादन म्हणजे काय हो? ग्रीटिंग. काय म्हणतात? G R double E T I N G, greetings. ठीक आहे, म्हणजे अभिवादने. भेटल्यानंतर बोलायची गोष्ट, सुरुवात करताना, वाक्य सुरू करताना जे ग्रीटिंग्स असतात, जे अभिवादन असतात त्याला म्हणतात. ठीक आहे. English मधला घटक आहे आपला, त्याचा पार्ट फर्स्ट आपण करत आहोत. यामध्ये आपण हे वाक्य समजून घेणार आहोत, काही प्रश्न पाहणार आहोत आणि पुढच्या ह्याच्यात आपण त्यावर पुन्हा काही वाक्य पाहणार आहोत. ठीक आहे, प्रॅक्टिस सेटमध्ये. तर आता आपण चार प्रकारचे अभिवादन बघितले. एक गुड मॉर्निंग, सुप्रभात, दुसरं गुड आफ्टरनून दुपारी, तिसरं संध्याकाळच्या वेळी भेटला तर गुड इव्हिनिंग आणि चौथं गुड नाईट. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचे चार अभिवादन. आता आपण पुढचा टप्पा समजावून घेऊ. चला, तर आता आपण यानंतर पुढचं अभिवादन पाहणार आहोत. हे अभिवादन झालं. आपण जर विनंती करणार असू कुणाला तर काय करतो आपण? विनंतीलाच इंग्लिशमधून रिक्वेस्ट म्हणतात. काय म्हणतात? रिक्वेस्ट म्हणजे त्याला विनंती करणे. मग त्यासाठी वापरणाऱ्या शब्दांमध्ये आपल्याला हे शब्द दिसतील. बघा, मी हे शब्द मुद्दाम वेगळे काढून लिहिलेत कारण तुम्हाला प्रश्नांमध्ये हे शब्द लक्षात येतील की अरे प्लीज म्हटला म्हणजे त्याने विनंती केली आहे, बरोबर हा, तो रिक्वेस्ट करतो, he is requesting. त्याच्यानंतर हेल्प मी, मला मदत कर, याच्यात मदत मागितली आहे. ठीक आहे. इथं त्याची प्लीज म्हणजे काय? कृपया. काय म्हणतो तो? कृपया म्हणतो. इथं please, will you please help me म्हणजे तू मला मदत करशील का? हे काय will you please म्हणजे तू मला मदत करशील का, असं काहीतरी त्याला म्हणायचंय म्हणून तो हे वाक्य वापरतोय. ठीक आहे. अशा प्रकारे विनंती केली जाते, हे आपण लक्षात घेतलं. मग विनंतीमध्ये तुम्ही बहिणीला असाल तर काय कराल? बहिणीला म्हणताना मोठी बहीण असेल तर sister will you please help me. वडील असाल तर पप्पा किंवा डॅडी किंवा काय जे आबा वगैरे तुम्ही म्हणत असाल, आबा मला मदत करता का, मग अशा प्रकारे म्हणाल. त्याच्यानंतर क्लासमध्ये येताना किंवा आपल्या मित्राला काही मागायचं असेल तर मागणी करताना म्हणजे काय, आपण मागणी करतो किंवा मिळवतो, उसणं मागतो, त्याला लेंड म्हणतात, म्हणजे त्याला उसने मागणे. त्यानंतर बॉरो, बॉरो म्हणजे सुद्धा एकमेकांची देवाणघेवाण करताना वापरला शब्द. Can you borrow me your notebook, तू मला तुझी वही देतोस का, उसनी देतोस का, वापरायला देतोस का, अशा प्रकारच्या गोष्टी यात येतात विनंतीमध्ये. ठीक आहे, चला पुढचं बघू. तर आता आपण स्क्रीनवर पुढचे तीन वाक्य लिहिलेले आहेत बघा. ह्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं साम्य आहे, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि समजावून घेऊ. Can I come, can I come म्हणजे इथं काय बघा, एक प्रश्न विचारलेला आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे आणि इथे प्रश्नचिन्ह आहे. बघा प्रश्नचिन्हाच्या वेळेला can, can हे हा शब्द वापरलाय. कॅन हे म्हणजे जे टुबीचं रूप आहे ते तिथं वापरलंय. आपल्याला जास्त खोलात न जाता सरळ त्याची रचना समजून घ्यायची. Can I come, मी आत येऊ का, मी आत येऊ शकतो का, असा प्रश्न विचारला कोणत्याही सामान्य माणसाला, मुलाला वगैरे कुणाला विचारलाय जनरल. त्यानंतर खालचं वाक्य बघा, May I come in teacher, म्हणजे इथं मात्र स्पेसिफिक एक थोडासा विनंतीसारखा भाग आहे. May I come in, मी आत येऊ शकतो का, प्रश्नच आहे पण बोलण्याची पद्धत बदललेली आहे. इथं जो त्याच्या समान व्यक्तिमत्व असेल, समजा एक बारावीचा विद्यार्थी आणि त्याचा मित्र तिथं आतमध्ये आहे वर्गामध्ये नाही, याला सहज विचारायचं, किंवा एखाद्या रूममध्ये can I come, मी येऊ शकतो का, मी तुझ्यासोबत येऊ शकतो का, मी तुझ्यासोबत कारमध्ये येऊ शकतो का, हा एक जनरल प्रश्न झाला. Can I come with you in your car.
त्याच्यानंतर शिक्षकांना विचारताना त्याने काय केलंय? May I come in teacher? म्हणजे इथं त्याची भाषा बदलली, सिनियर असल्यामुळे तो थोडासा विनंतीच्या स्वरात बोलतो. पुढे Can you give me your ruler? Ruler म्हणजे काय? पट्टी. Can you give me your ruler? हा, तू मला तुझी पट्टी देऊ शकतोस का? म्हणजे इथं इथं सुद्धा त्याची एक विशिष्ट प्रकारची विनंतीची भाषा आहे, हे तुम्हाला ओळखता यायला हवं. येतंय लक्षात? जसं तुम्ही बोलत नसाल इंग्रजीतनं रोज, तर तुम्ही त्याचा सराव केला पाहिजे. आपल्या मित्रांना साधे साधे सोपे सोपे शब्द तुम्ही बोलला पाहिजेत, म्हणजे त्याच्याशी सहज त्या शब्दातून संवाद तुम्ही साधला पाहिजे घरात सुद्धा. त्यामुळे ते तुम्हाला या ग्रीटिंग्स कळतील, तुमचा जो स्टॉक आहे तो वाढत जाईल वाक्यांचा. ठीक आहे, चला पुढचं बघू. बघा आता तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र दिसतंय, त्याच्यामध्ये एक मुलगा आहे, शाळेतलाच आहे तुमच्यासारखाच. हा मुलगा काय करतोय बघा, इथं तीन पायाचा स्टूल आहे, या स्टूलला एक डायरेक्शन दिलंय बघा, इथे एक ॲरो दिसतोय, दिसतोय का ॲरो? हा ॲरो कुठेतरी पुढे जाणारा का त्याच्याकडे येणार आहे? नाही, पुढे जाणार आहे. ठीक आहे, एका डायरेक्शन मध्ये. आणि इथं वाक्य दिले, एक नंबरचा आहे, दोन नंबरचा आहे आणि तीन नंबरचा. यात या चित्राशी सुसंगत असणारं सर्वात योग्य वाक्य कोणतं हे तुम्हाला शोधायचंय. येतंय लक्षात? चित्राशी सुसंगत असणारं. बघा बरं, आता मी तीनच दिले, चार पर्याय असतात परीक्षेत. Pull the stool, pull the stool, pull म्हणजे काय? ओढणे. पुल म्हणजे काय? ओढणे. आता हे जुळेल का? पुल the stool जुळेल का? इथे स्टूलची डायरेक्शन कुठे जाते? तिकडे. ठीक आहे, पुल the stool हे जमणार नाही. पुढे push the stool, push the stool म्हणजे बघा याचे दोन हात इकडे आलेले आहेत, तो स्टूलच्या जवळ आहे आणि तो कृती काय करतोय? Push the stool. Okay, म्हणजे ह्या ॲरोची डायरेक्शन आहे ना ती बरोबर तशी आहे, पुश करणे. लिफ्ट the stool, push म्हणजे काय आपण बघू. पुश म्हणजे ढकलणे, ढकलणे. ठीक आहे, पुश. ओके, आणि हे होतं पुल. मग आता हे पुश आहे ना, हे जुळतंय, पुश the stool. त्यानंतर लिफ्ट the stool, lift म्हणजे काय? उचलणे. लिफ्ट करा, तो लिफ्ट करतोय का स्टूलला? मी असं म्हटलं लिफ्ट the remote. आता हे छोटस आहे, ह्याला लिफ्ट म्हणू शकत नाही, पण मोठी गोष्ट असेल तिला उचला असं म्हणता येईल. ठीक आहे, हा, lift the bench or lift the bag, give it to me. म्हणजे हे वाक्य तुम्हाला चित्रानुसार जुळवावे लागतील. इथं लिफ्ट the stool सुद्धा जुळत नाही, मग सर्वोत्तम जुळणारं वाक्य पुश the stool, पर्याय क्रमांक दोन हा जुळतो. आले लक्षात? अशा प्रकारे चित्रासोबत तुम्हाला पर्याय जोडावे लागतील. ठीक आहे, चला पुढचं बघू.
बघा, आपल्यासमोर स्क्रीनवर आता एक चित्र आहे. काय करतोय? एक मुलगा आहे, त्या चित्राकडे नीट बघा, त्याचा हात आहे, बॉल आहे. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला चित्राचं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे, बरोबर आहे? तुम्ही निरीक्षण केलं पाहिजे आणि लक्षात घेतलं पाहिजे. बघा, आपण या कृती नेहमीच करतो. मग यातली पहिली कृती वाचा. आता ही कृती आपल्याला जुळवायची. Throw the ball. Throw the ball म्हणजे काय? थ्रो म्हणजे काय करणे? थ्रो म्हणजे फेकणे. तुम्ही क्रिकेट खेळत असाल, तुम्हाला माहित असेल. Throw the ball. पुढे look at the ball. Look, या सगळ्या कृतीयुक्त शब्द आहेत, ऍक्शन वर्ड्स म्हणतात, ज्याच्यावरचा घटक आपण केलेला आहे ऍक्शन वर्ड ओळखणे. Look at the ball, बॉलकडे बघा. तो बॉलकडे बघतोय का? हा, बघतोय, पण थोडस वेगळी काहीतरी कृती आहे. Catch the ball. Catch the ball म्हणजे काय करतोय तो? बॉल असा फेकतोय का? कॅच करतोय का? यस, तो बॉल असा फेकतोय, कारण त्या बॉलच्या बाजूला दोन्ही तर रेषा दिल्या, ज्याच्यामुळे मुवमेंट कळते आपल्याला, बरोबर? Bounce the ball. Bounce the ball म्हणजे काय? टॅप करायचा, असं फेकायचा आहे का? टॅप करायचा नाही. ओके, म्हणजे याला सर्वोत्तम जुळणारा पर्याय दिसतो कॅच the ball. आलंय लक्षात? Catch the ball. ठीक आहे. आतापर्यंत आपण चार ते पाच प्रकार बघितले. पहिला बघितला अभिवादन करणे, hello, good morning, good night. त्याच्यानंतर विनंती करणे, मग प्लीज, सॉरी, कृपया असे शब्द वापरणे. त्यानंतर चित्राशी जुळणारे शब्द वापरणे. ठीक आहे, चला आता आपण हे घटक पीडीएफ मध्ये प्रश्नांच्या स्वरूपात समजावून घेऊ. तर बघा, आता आपल्यासमोर पीडीएफ आहे आणि आपण त्यामध्ये काय बघितलं आतापर्यंत? अभिवादने बघितली, परवानगी बघितली, परवानगी मागणे, विनंती, सूचना, वाक्यप्रकार आणि चित्र एकमेकांशी जुळवणे. म्हणजे काय होतं? ग्रीटिंग होतं, सिकिंग होतं, परवानग्या, परमिशन्स, मेकिंग रिक्वेस्ट, विनंती करणं, त्यानंतर कोरिलेशन बिटवीन इन्स्ट्रक्शन्स. आता हे आपल्याला पुढे बघायचे, सूचनांमध्ये कोरिलेशन करणे. ठीक आहे, जसं आपण एक बघितलं की पुश the stool, म्हणजे ती सूचना काय होती? स्टूलला ढकला. का पुल the stool होतं? चित्र दिसतंय पुशचं आणि आपण म्हणू शकतो का पुल? नाही. मग ते कोरिलेशन बघायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्सप्रेशन विथ पिक्चर. ओके, चला आता आपण प्रश्न बघू आणि प्रश्नानुसार समजावून घेऊ. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्ही झूम करूनही बघू शकता, वाचू शकता. बघा काय आहे sample question. When you will, तुम्हाला झूम करता येईल. प्रश्न तुम्हाला सोडवायचा असेल तर माझा आवाज पॉज करता येईल. When will you say good night? तुम्ही कधी गुड नाईट म्हणाल? सकाळी उठल्यावरती, दुपारी? नाही. मग कधी म्हणणार तुम्ही गुड नाईट? केव्हा म्हणाल? हे मराठी तर तिथं लिहिलेलं नसणार आहे परीक्षेला, मराठीत हे येणारच नाहीये, सरळ हे येईल. When will you say good night? When you make a friend in a When you meet, इथं मेटच्या मीट पाहिजे होतं, ठीक आहे. तुम्ही तुमच्या मित्राला भेटाल का दुपारी? हा, त्यावेळी गुड नाईट म्हणाल का? नाही. त्याच्यानंतर when you go to bed, हो तुम्ही बेडला जात असाल तर म्हणाल का? बेड म्हणजे काय? आपण झोपण्याची जागा असते, ज्यावेळी झोपायला जातो अंथरून पांघरून टाकलेले असतात त्यावेळी, ठीक आहे. When you wake up, when you wake up from the bed, सकाळी उठल्यावर तुम्ही गुड मॉर्निंग म्हणाल, गुड नाईट म्हणणार नाहीच. त्याच्यानंतर when you meet a friend in a lunch, lunch म्हणजे काय हो? लंच म्हणजे दुपारचं जेवण. लंच म्हणजे काय? दुपारचं जेवण. मग दुपारी तुम्ही गुड नाईट म्हणाल का? हा, दुपारी गुड नाईट म्हणायचं कामच नाही. म्हणजे हे पण नाही, हे नाही, हे नाही. मग तुम्ही ज्यावेळी अंथरुणात झोपायला जाल त्यावेळी तुम्ही आपल्या मित्राला, वडिलांना किंवा बहिणीला, जे कोणी तुमच्या जवळ असतील त्यांना गुड नाईट म्हणा, ठीक आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे, ठीक आहे. बघा पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. आता पुढचं बघू. बघा यामध्ये how will you how will you request classmate to lend a sharpener? Lend a sharpener इथं मराठीतून दिलंय, ते जर वाचलं आणि त्याच्यावर उत्तर काढलं तर उपयोग नाही, परीक्षेला मराठीत येत नाही. तुम्ही तुम्हाला तुमच्या वर्गमित्राकडून शार्पनर पाहिजे असेल तर तुम्ही त्याला कशी विनंती कराल? कशी विनंती कराल? परमिशन, विनंती मागायची, विनंती करायची. गिव्ह your sharpener. आपण तुम्ही म्हणाल का तुझं शार्पनर दे, गिव्ह your sharpener, नाहीतर झोडून काढेल तुला उद्या. नाही, असं नाही चालणार, बरोबर आहे. गिव्ह your sharpener नाही, कारण तुम्हाला इथं शब्द वापरायचा आहे विनंती. काय वापरायचा आहे? विनंती. म्हणजे तुमच्या बोलण्याचा जो टोनिंग आहे ना तो सॉफ्ट असायला हवा. अरे मला तुझं शार्पनर देतोस का प्लीज? हा, म्हणजे कसं, can you give me your sharpener please? Yes, त्याने तिथं प्लीज वापरले, पुन्हा प्रश्न केलाय can you, तू मला देऊ शकतोस का? म्हणजे मागताना पण त्याच्याकडनं परमिशन आणि विनंती, बरोबर, परवानगी आणि विनंती. त्याला जर म्हटलं बघ शार्पनर दे नाहीतर सोडूनच काढतो, असं नाही चालणार. हा, ठीक आहे. I want your sharpener, मला तुझा शार्पनर पाहिजे, असं सुद्धा नाही म्हणता येणार. मग तो देणारच नाही, जा मी देत नाही म्हणाल. हा, have you a sharpener, तुझ्याकडे शार्पनर आहे का? हे वाक्य आपण का बघतोय, यातले शब्द तुमच्या नजरे खालून जावेत म्हणून, ठीक आहे, म्हणून सगळे आपण डिस्कस करू, नाहीतर मी सरळ उत्तर सांगून संपवलं असतं, पण तसं नाहीये. Have you a sharpener, तुझ्याकडे शार्पनर आहे का? तो म्हणेल आहे. मग परत पुढचा प्रश्न येईल. त्यापेक्षा हा जो पर्याय क्रमांक दोन आहे ना हा सर्वात योग्य जुळणार आहे. Can you give me your sharpener please, तू मला तुझं शार्पनर देतोस का कृपया, हे सर्वात जुळते. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर आपण बघितलं, पुढचं बघू आता.
काय आहे बघा, इथं काय दिलंय, आपण एखादी वस्तू मागण्याकरता नम्रपणे विनंती करणे आवश्यक असते. अशा वेळी बहुधा प्लीज या शब्दाचा वापर करण्याकरता can you, will you, बघा कोणते शब्द, can you, will you, करू शकतोस का, देऊ शकतोस का. शकणे ही जी क्रिया आहे त्याच्यामध्ये त्याच्याकडे उत्तर सोडलेलं आहे आणि तुम्ही विनंती करताना प्लीज वापरायचे, बरोबर आहे. चला आता पुढचं बघू. प्रॅक्टिस सेट आहे चोवीस नंबरचा. या व्हिडिओ खाली तुम्हाला ही पीडीएफ लिंक मध्ये मिळेल, तुम्ही ती डाउनलोड करू शकता. दोनशे सोळा पानांची आहे, त्याच्या झेरॉक्स काढूनही तुम्हाला वापरता येईल. ठीक आहे. बघा, which of the following request, पुढील पैकी कोणती विनंती दर्शक वाक्य आहेत? बरोबर, कोणती विनंती दर्शक आहे? Draw a circle, draw a circle, वर्तुळ काढा, यामध्ये विनंती आहे का? नाही. I need your help, मला तुझी मदत हवी आहे. Will you please, will you please tell me again, मला कृपया तू परत सांगतोस का? बघा आपण काय म्हटलो होतो, विनंती असेल तर काय वापरायचं? Please, can you, will you, बरोबर आहे. Can you, will you, विसरू नका, हा? त्याच्यानंतर प्लीज. ठीक आहे. म्हणजे do you need help, तुला काही मदत हवी आहे का असं म्हणण्यापेक्षा याच्यामध्ये रिक्वेस्ट आली, विनंती आलेली आहे आणि ती रिक्वेस्ट पर्याय क्रमांक तीन मध्ये आली. ठीक आहे, बरोबर आहे. चला पुढचं बघू. When do you use instructions hurry up, when do you use instruction hurry up, तुम्ही असं कधी म्हणाल ही एक इन्स्ट्रक्शन आहे. परत बघा मी काय सांगतोय, इन्स्ट्रक्शन, इन्स्ट्रक्शन म्हणजे काय हो? म्हणजे सूचना. ही एक सूचना आहे. काय? हरिअप या वाक्याचा वापर तुम्ही कधी कराल? हरिअप, चला चला घाई करा, घाई करा, पाऊस येतोय, आपलं दप्तर वगैरे पटकन जमा करा, आपल्याला निघायचंय, बरोबर आहे. चला आपली बस जाईल, आपलं बॅगेज घ्या लवकर, we want to go in a bus stop, okay, let it be hurry, घाई करा. मग हरिअप कधी म्हणा? Hurry up, come on. When you are late to school, तुम्ही तुमच्या शाळेला उशीर झाला असेल त्यावेळी म्हणणार का? When you are walking fast, जेव्हा तुम्ही फास्ट जाताय तेव्हा म्हणणार का? When you are taking lunch, जेवण करताय तेव्हा म्हणणार का पटपट जेवा? नाही. When you are in hurry, तुम्ही घाईत असेल तेव्हा? हो, तुम्ही जेव्हा घाईत असाल, when you are in hurry, त्यावेळी तुम्ही म्हणाल कम ऑन हरी अप. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. कळलंय? आले लक्षात? पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, चला पुढचं बघू.
तर आता आपण पुढचा प्रश्न पाहत आहोत. प्रश्न तिसरा, How will you greet your friend? How will you greet your friend, him or her, at night? At किती वाजता आहे? At night. Okay, मग किती वाजता? E I G H T, eight. Eight वाजता, आठ वाजता तुम्ही भेटलेत एट ओ क्लॉकला. क्लॉक कसा शब्द लिहिला जातो बघून घ्या. अपॉस्ट्रॉफी मध्ये तुम्हाला विचारला जाईल. क्लॉक शब्द आहे, त्याला बघा इथं ओ काढलाय, त्याच्यानंतर वरतून कॉमा दिलाय अपॉस्ट्रॉफीचा आणि मग क्लॉक लिहिलाय. ठीक आहे. तुम्ही तुमच्या मित्राला, त्याला किंवा तिला, हिम ऑर हर, ठीक आहे, him or her at eight o'clock in the night, तुम्ही संध्याकाळी भेटलात काय कराल? सोपं प्रश्न उत्तर आहे, गुड मॉर्निंग म्हणणार, बरोबर ना? रात्री भेटलात की गुड मॉर्निंग, सकाळी भेटलात गुड नाईट. नाही, चुकीचं आहे, बरोबर. रात्री भेटलात तर त्याला म्हणाल गुड नाईट. काय म्हणाल? Good night. Good afternoon नाही, गुड इव्हिनिंग नाही, त्याला काय म्हणताल? Good night. ठीक आहे. आता इथं लक्ष द्या, मी काय सांगतोय. गुड मॉर्निंग नंतर एक असा हे आहे बघा, कोणतं चिन्ह आहे हो हे? This is called exclamatory mark. याला म्हणतात उद्गारवाचक चिन्ह. मराठीतून उद्गारवाचक चिन्ह, इंग्लिशमधून एक्सक्लामेटरी मार्क. मग आता हे कधी वापरतात? हे चारही अभिवादन आहेत. हम्म ठीक आहे. गुड मॉर्निंग हे अभिवादन आहे, गुड नाईट हे अभिवादन आहे, गुड आफ्टरनून अभिवादन आहे, गुड इव्हिनिंग अभिवादन आहे. मी काय म्हणतोय लक्ष द्या. जेव्हा आपण एखाद्याला भेटतो त्यावेळी आपल्या मनातल्या भावना त्याला सांगायच्या असतात. भावना सांगताना उद्गारवाचक चिन्ह अवश्य वापरा, म्हणून हे चारही ठिकाणी वापरले. पंक्च्युएशन मार्क नावाचा आपल्याला इंग्लिशमध्ये प्रश्न आहे, त्याच्यावर टॉपिक आहे. आपण दोन भाग घेतलेले आहेत, नसतील तर बघून घ्या. अशा प्रकारचे प्रश्न येतील त्यावेळी आपण डिस्कस करू. ठीक आहे, पुढचं बघू. What will you say if someone, इथं शब्द आहे बघा सम वन, कोणी एक, कोणी एक तुम्हाला भेटला, कोणीतरी एक भेटला. If someone says thanks you, एखाद्याने तुमच्याबद्दल आभार व्यक्त केला तर तुम्ही त्याला काय म्हणाल? सॉरी. तो म्हटला thank you, तुम्ही सॉरी म्हणाल का? नाही. Thank you very much, परत तुम्ही त्याला तो thank you म्हटले, तुम्ही thank you म्हणाल का? नाही. मग तुम्ही काय म्हणाल? You are welcome. काय म्हणाल? You are welcome. किंवा त्याला म्हणाल डोंट वरी, असं नाही. काय म्हणणार? You are welcome, म्हणजे तुमचं स्वागत आहे. तुम्ही समजा एखाद्याची सायकल पंक्चर होती आणि ती सायकल त्याला उचलून लांबपर्यंत घेऊन गेलात तर त्याला मदत झाली, तो तुम्हाला म्हटला thank you, thank you very much, प्रणव किंवा प्रवीण असं म्हटला तर तुम्ही त्याला म्हणाल यू आर welcome, काय हरकत नाही, पुढच्या वेळी परत पंक्चर कर, माझ्याकडे ये, मी उचलून घेऊन जाईल. <laughs> नाही, असं नाही होणार. ठीक आहे, म्हणजे तुझं स्वागत आहे असं म्हणताना हा शब्द वापरला जातो, यू आर welcome. ठीक आहे, नाहीतर एखादा दम देईल, बघ आता पुन्हा जर पंक्चर केली ना सायकल तर बघ मग तुला जोडूनच काढील, हा असं नाही होत. ठीक आहे. What will you say if you have made a mistake? बघा आता तुम्ही एखादी चूक चूक केली, ठीक आहे, what will you say if you made a mistake, म्हणजे तुम्ही त्याची सायकल ज्या आधीच्या ह्याच्यात पंक्चर झालेली होती तिचं एक चाक पंक्चर होतं, तुमच्याकडून चुकून परत खड्ड्यात घालून दुसरं पंक्चर झालं, तर तुम्ही काय म्हणाल? हा, what will you say if you say you made a mistake? It's okay. तुम्ही त्याला म्हणाल ठीक आहे, काय हरकत नाही, एक पंक्चर तू केलं होतं, एक मी केलं, <laughs> जाऊ दे आता काय नाही होत, असं म्हणताल का? नाही, it's all right, ठीक आहे जाऊ दे, काय होत नाही, झाली झाली पंक्चर, असंही नाही म्हणता येणार. हा, मग तुमच्याकडून चूक झाली तर तुम्ही त्याला काय म्हणताल? अरे तुझ्याकडनं एक चाक पंक्चर झालं होतं, माझ्याकडनं दुसरं झालं, आता मलाही माफ कर आणि तुलाही माफ कर. ठीक आहे, म्हणजे आपण तिथं काय म्हणणार आहोत? विनोद सोडा यातला, पण वाक्य कोणतं बरोबर आहे? I am sorry. ठीक आहे, हे अभिवादन तिथं योग्य राहील, म्हणजे तुम्ही त्याची माफी मागताय. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. Which of the given sentence, which of the given sentence is correct seeking permission, म्हणजे परवानगी घेण्याच्या बाबत कोणतं वाक्य बरोबर आहे? सीकिंग म्हणजे मिळविणे, परवानगी मिळविण्याच्या बाबतीत कोणतं वाक्य बरोबर आहे? परवानगी मागण्याबाबत कोणते वाक्य बरोबर आहे? I want to go to the toilet, I want to go to the toilet, toilet please, I am going to toilet किंवा may I go to toilet please. Yes, परवानगी मागितली, विनंती केली आणि त्याला प्रश्नार्थक याच्याने विचारले, म्हणून ही परवानगीचं हे जे वाक्य आहे ना चार नंबरचं, हे सर्वात योग्य आहे. वर्तुळ व्यवस्थित भरायचं, ठीक आहे. चला पुढचं बघू. सातवं, select the correct option for seeking permission. परवानगी घ्यायला योग्य ऑप्शन निवडा. I am going for a picnic. मग इथं असं सांगाल का मी पिकनिकला जातोय? असं सांगून नाही चालणार. Can I go for a picnic, मी पिकनिकला जाऊ शकतो का? किंवा I am not going for a picnic, नाही. I went to picnic, नाही. मग can I go for a picnic, मी जाऊ शकतो का? तुम्ही मला परवानगी द्याल का जायला? घरी विचारायचं असेल वडिलांना, आईला, सरांना, त्यावेळी तुम्ही असं विचारलं पाहिजे. ठीक आहे. पुढचं, What will you say if someone says sorry? पुन्हा आलाय समवन, कोणीतरी एखादा तुम्हाला म्हणतोय सॉरी, माफी मागतोय, चुकलंय म्हणून कबुली करतोय, तर काय कराल? एखाद्याने तुम्हाला सॉरी म्हटले, तुम्ही काय कराल? I am sorry. तो सॉरी म्हणलं, तुम्ही परत सॉरी म्हणाल का? नाही. I am thank you. तो सॉरी म्हणला, तुम्ही म्हणतात बरं झालं मला thank you म्हटला. नाही, असं पण नाही म्हणतात. हा, thank you नाही, it's okay. तुम्ही काय म्हणाल? ठीक आहे, जाऊ दे, चुकलं ना, तुला कबूल आहे ना, it's okay. म्हणजे तुमचं योग्य उत्तर हे राहील it's okay, don't worry पण नाही. हम्म? <coughs> ठीक आहे, चला पुढचं बघू. नववा, Look at the picture and choose the correct expression for the child face. Child म्हणजे कोण? चाइल्ड बघा इथं काय स्पेलिंग आहे, C H I L D. Child म्हणजे मुलगा. हम्म चाइल्ड म्हणजे मुलगा. मग याचा अनेक वचन काय येतं? चिल्ड्रन्स. ठीक आहे, चिल्ड्रन्स. मग त्याच्यानंतर त्या मुलाच्या फेसवरती जे भाव आहेत ते काय आहेत बघा बरं, तो कसा आहे? तो हसतोय का? नाही. तो चिडलाय का? नाही. तो घाबरलाय का? का दुःखी आहे? हो, तो घाबरलेला आहे. He is scared. कसा आहे तो? तो घाबरून बसलाय, तो घाबरलाय. दुःखी असतो तो असा बसला असतो, पण तो असा अंग चोरून बसलाय, त्याला भीती वाटते कशाची तरी. या दोन पैकी सॅड आणि स्केअर पैकी येऊ शकतं, पण त्याचे हावभाव पाहता पर्याय क्रमांक चार स्केअर्ड. हे स्पेलिंग बघा काय आहे, स्केअर. स्केअर म्हणजे घाबरणे. ठीक आहे, ओके, चला काय हरकत नाही. पुढचं आहे का बघू. ओके, पुढचा आपल्याला ह्याच्यानंतरचा आपला घटक राहील आर्टिकल नावाने, तो या व्हिडिओ नंतर आपण बघू. आज आपण सीकिंग एक्सप्रेशन्स, ग्रीटिंग्स आणि त्याच्यावरचे सुसंगत असणारे वाक्य बघितलेत. तर यामध्ये आपण ग्रीटिंग्स बघितल्या, विनंती, परवानगी, अभिवादने आणि सूचना बघितलेल्या आहेत. स्टॉक एक्सप्रेशन्स हा घटक बघितला, घटक खूप छान आहे, तुम्हाला समजला असेल. यानंतर आपण याचा दुसरा भाग बनवू, त्यामध्ये या पीडीएफ व्यतिरिक्त अवघड वाटणारे परीक्षेतले, अवघड म्हणजे काय अवघड नसतात, थोडीशी काठिण्य पातळी वेगळी असते. ठीक आहे, ते घटक घेऊ. आता थांबतोय. तुम्हाला आवडला असेल तर घटकाला लाईक करायला विसरू नका. बरेच मुलं फक्त बघतात, लाईक करत नाहीत. अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याला सबस्क्राईब केलेलं नाही. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.